श्री गुरुदेव दत्त. तर काही माऊली मोराळेला पेशंट घेऊन जातात आणि नाराज होऊन येतात की काकांनी जवळ घेतलं नाही, काठी फिरवली नाही, असं म्हणून ते नाराज होऊन येतात काकांवर. त्याबद्दल मला थोडं बोलायचं आहे, कारण मी पण गेलेले म्हणून बोलते आहे. मी माझा अनुभव सांगते. मी पण माझ्या मावशीला घेऊन गेले होते, तिला लकवा मारलं होतं. अगोदरची मावशी दुसरी होती, तिला पण लकवा मारलेलं, पण तेव्हा morale हे माहीत नव्हतं. तर ती एक्सपायर झाली. तिचं तर मी तुम्हाला सांगितलंच आहे संचार झालेलं. तर दुसरी मावशी आहे, तिला पण लकवा मारलं होतं. तर तिला मी घेऊन गेले होते मोराळेला. मला पण तसंच वाटलेलं की गेल्यानंतर पेशंटला काठी फिरवत असतील असं मला पण वाटलेलं. मला पण पेशंटबद्दल काही माहीत नव्हतं, तिथं गेल्यानंतर काय करतात ते मला माहिती नव्हतं. पण मला पूर्ण विश्वास होता की morale गेल्यानंतर माझी मावशी बरी होणार 100%. तर आम्ही काय मावशीबद्दल काय अपॉइंटमेंट घेतलो नव्हतो, असं अचानकच तिला घेऊन गेलो होतो. तिथं गेल्यानंतर काहीतरी होईल असं आम्ही म्हणजे समजून गेलो होतो. पण मला 100% खात्री होती की तिथं गेल्यानंतर काहीतरी मार्ग मिळणार आणि माझी मावशी बरी होणार. काकांनी काठी फिरवायलाच पाहिजे अशा अपेक्षेने तर मी गेले नव्हते, कारण तिथं दत्त महाराज येतात दर गुरुवारी, त्यांचं कार्य चालतं हे मला माहिती आहे. म्हणून मी तिथं गेल्यानंतर जे काही म्हणजे आपण प्रार्थना करतो, आपल्या मनापासून आपण इच्छा व्यक्त करतो, ते पूर्ण होणार हे मला खात्री होती. तर आम्ही गेलो आणि त्याच्यानंतर आम्ही सूर्यकांत दादा होते वाटतं आणि त्यांना आम्ही भेटलो. तर त्यांनी म्हणले की अगोदर तुमच्या मावशीबद्दल तुम्हाला अपॉइंटमेंट घ्यावं लागणार, मग त्यांना नामस्मरण करावं लागणार, मग पुढचं काही म्हणजे करायचं काय होतं ते बघावं लागणार असं त्यांनी म्हणलं आहे. तर मी एक गोष्ट सांगते सगळ्यांना, तर तुम्ही अपेक्षा ठेवून जाऊ नका की म्हणजे काठी फिरवतील असं होईल असं, म्हणजे अपेक्षा ठेवून जाऊ नका. तुम्ही पूर्ण दत्त महाराजांवर विश्वास ठेवून जावा की तिथं गेल्यानंतर काहीतरी मार्ग मिळेल असं तुम्ही विश्वास ठेवून जावा. आता गेल्या गेल्या तर काकांनी लगेच तर पेशंटवर काठी फिरवणार नाहीत, कारण आपण पण तेवढं भक्ती करायला पाहिजे, तिथं जायला पाहिजे, तिथलं ते जे सांगतात ते करायला पाहिजे, नामस्मरण करायचं आणि सेवा करायचं, हे सगळं आपण पण करायला पाहिजे. डायरेक्ट गेल्यानंतर आपल्याला फळच मिळू दे असं अपेक्षा करायचं नाही.
आता देव काही तुम्हाला पैसे मागत नाही, फक्त देव तुम्हाला भक्ती मागतो. देवाच्या अपेक्षा काय असतात? भक्तांनी आपल्या मनापासून माझ्याशी त्याची इच्छा व्यक्त करायला पाहिजे, मनापासून त्यानं मागून घ्यायला पाहिजे, त्याची भक्ती माझ्यापर्यंत पोचली पाहिजे, अशीच अपेक्षा असते. तर आपण पण नामस्मरण करायचं, भक्तिमार्ग म्हणजे चालू ठेवायचं, सेवा करायचं. ते एवढं म्हणजे सगळं केल्यानंतरसुद्धा आपल्याला थोडं काही फरक दिसला नाही तर मग मोराळेला जायचं, मग काकांना विचारायचं, मग काकांनी दत्त महाराजांना विचारणार, मग त्यांनी ते काठी फिरवायचं वगैरे करणार. तेव्हा तोपर्यंत आपल्याला भक्तिमार्ग चालू ठेवायला पाहिजे, नामस्मरण करायला पाहिजे. आपलं जेवढं प्रयत्न, आपलं जेवढं भक्ती आहे ते आपण करायलाच पाहिजे. तर आपण गेल्या गेल्यानंतर फळाची अपेक्षा केलो तर दत्त महाराज कसं भेटतील? ते फळ देतील पण दत्त महाराज भेटतील का? तर आता मी मावशीला घेऊन गेले होते, तर त्यांनी तसं सांगितल्यानंतर मी नाराज नाही झाले, कारण मला माहिती होतं इथं आल्यानंतर मला विश्वास होता, इथं आल्यानंतर पेशंट बराच होणार, मला पूर्ण विश्वास होता. आणि माझी मावशी पूर्ण जमिनीला खिळून होती, तिला आम्ही पॅड वगैरे घालत होतो. तर तेवढं ती म्हणजे आजारी होती, लकवा मारलेलं तिला, सगळं तिचं झोपेतच होतं, तिला उठता पण येत नव्हतं, बसता पण येत नव्हतं, तिचं सगळं जागेवरच होतं. तशा अवस्थेत तिला आम्ही पॅड घालून तशा अवस्थेत तिला मी मोराळेला घेऊन गेले होते, मला विश्वास होता म्हणून. तर आता त्यांनी सांगितल्यासारखं तर काही शक्य होणार नव्हतं, कारण मावशीला दोन मुलंच आहेत. एक मुलगा तिकडं म्हणजे नोकरीला असतो आणि एक मुलगा आहे तिच्याजवळ असतो, तो मतिमंद आहे, त्याला काही कळत नाही. त्यांना सेवा करणं एवढं म्हणजे शक्ती नव्हती. आता मावशी जागेवरच खिळून होती, तिचा व्यवस्था तो मुलगा करत होता, त्याला काही कळत नाही, तर तो पण तसं करण्याच्या परिस्थितीत नाही आहे. तर मी मावशीला गाडीत येऊन सांगितलं की तू इथं मोराळेला आली आहेस तर इथंच बसून तू दत्त महाराजांना विनंती कर, प्रार्थना कर मनापासून, तर मला लवकर बरं कर आणि मी तुझ्यापर्यंत चालत यायला पाहिजे असं तू प्रार्थना कर, असं मी मावशीला सांगितले. तर पुढं काय झालं बघा, तर तिला आम्ही घेऊन आलो. तर तिथंपर्यंत गेले म्हणल्यावर दत्त महाराज यांनी मार्ग दाखवणारच, ते तसंच झालं. आल्यानंतर तिला एक 8 दिवसांनी आम्ही हॉस्पिटलला, दुसऱ्या हॉस्पिटलला घेऊन गेलो. तिथं तिचं सगळं ट्रीटमेंट चालू झालं. इथं आमच्या घरी असताना तिचं सगळं पूर्ण सेवा ती करत होती, नामस्मरण वगैरे मी करत होते, ती करत होती. तर ती सारखं दत्त महाराजांना प्रार्थना करत होती. पूर्ण जमिनीला खिळून होती ती, जगते असं आम्हाला वाटलं नव्हतं.
दुसरी मावशी होती, तिच्यापेक्षा जरा बरी होती. ती चालत फिरत ती टॉयलेटला पण जात होती, पण ती एक्सपायर झाली. आता ही तर खिळूनच होती जमिनीला, तिचं सगळं जागेवरच होतं. ही काय म्हणजे जगते असं आम्हाला वाटलेलं. जेव्हा मी मोराळेला जाऊन आल्यानंतर तिच्यात खूप फरक जाणवत आला. खरंच सांगते, तिचं पूर्ण एक हात वाकडं झालेलं, तिला बोलता येते, तिचा हात वाकडं झालेलं, पूर्ण खिळून होती. आत्ता ती चालते फिरते, सगळ्यांशी बोलते आणि ती स्वयंपाकसुद्धा करते. मग विचार करा, दत्त महाराजांवर फक्त विश्वास श्रद्धा असेल तर सगळं काही होऊ शकते. खरंच मी जाणवलं आहे आणि अनुभवलंसुद्धा आहे. यावरूनच तुम्ही समजून घ्या की तिथं गेलेला व्यक्ती हा बरा होऊनच येणार. जरी तिथं काही काकांनी काठी फिरवलं नाही असं तुम्ही नाराज होऊ नका, त्याला पण काही रूल्स असतात. पूर्ण विश्वास ठेवून जावा की तिथं गेल्यानंतर तुम्ही बरं होणार, तुमचं सगळं चांगलं होणार या अपेक्षेने तुम्ही जावा. तिथं दत्त महाराज तुमचंच कल्याणच करणार. आता मी मावशीला घेऊन गेले होते, ती अपॉइंटमेंट घेतली नाही, काही केली नाही, तरी पण ती तिथं गेल्यानंतर 2 महिन्यात ती चालू लागली, फिरू लागली, ती स्वयंपाकसुद्धा स्वतः करू लागली. तर विचार करा, तर पूर्ण विश्वास ठेवून गेल्यानंतर सगळं काही घडू शकते. माझ्या अनुभवावरून तर तुम्ही समजून घ्या, हे खरं झालेली घटना आहे, सत्य घटना आहे, म्हणून तर मी शेअर केलं आहे. कारण काही लोक नाराज होऊन येतात, त्यांच्यासाठी एकदमच काही चमत्कार होऊ शकत नाही. त्याला आपली पण भक्ती लागते, विश्वास लागते, श्रद्धा लागते, तेवढा आपण पण भक्तिमार्ग करावं लागते. दत्त महाराजांवर तेवढं पूर्ण विश्वास ठेवावा लागते, मगच आपल्याला फळ मिळणार. हे तर मी अनुभवलेलं आहे. जे मी पूर्ण विश्वास ठेवलं होतं दत्त महाराजांनी ते दाखवलंसुद्धा आहे. सगळ्यांना मी एवढंच विनंती करते, नाराज होऊ नका. morale जाऊन आल्यानंतर तुम्ही मोराळेला जाऊन नाराज होऊ नका, नाराज न होता नाराज होऊन येऊ नका.